शेठ आमले, माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय श्री अंकुश शेठ आमले.
शिरूर लोकसभा निवडणुकीच्या प्रचार दौऱ्याच्या माध्यमातून व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी आणि मोठ्या प्रमाणात बहुसंख्येने उपस्थित झालेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल आणि काँग्रेस I पक्ष असेल, या सर्व पक्षांचे निष्ठावंत सहकारी सर्वांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो.
हा, येणार ना. कसं काय प्रतिसाद? छान.
आणि आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं आपण बहुसंख्येने, मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला. सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि गेली 10 वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या सरकारने शेतकऱ्यांची, सुशिक्षित बेकारांची, त्याचप्रमाणे शेतमजुरांची जी अवहेलना केलेली आहे त्याला उत्तर देण्याची वेळ या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आलेली आहे. आपण सर्वांनी या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून तुतारीच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या विभागाचे सलग 3 वेळा ज्यांना संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे आणि आत्तापर्यंत महाराष्ट्रामधून जेवढे जेवढे खासदार लोकसभेवर निवडून गेलेले आहेत त्या सर्वांमध्ये अतिशय उजवी अशी कामगिरी ज्यांची राहिलेली आहे ते डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, आपण यांना विक्रमी मताने निवडून द्यायचं आहे आणि त्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आपण या निवडणुकीच्या माध्यमातून गेली 10 वर्षामध्ये
राम राम.
जी शेतकऱ्याचे विरोधी धोरणं, त्याचप्रमाणे 2 कोटी दरवर्षी 2 कोटी युवकांना नोकऱ्या देणार होते, त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15 कोटी रुपये जमा करणार होते,
आता बाकी जमलं.
जेवढी जेवढी आपल्याला आश्वासनं दिलेली आहेत त्यापैकी कोणतंही आश्वासन आजपर्यंत पूर्ण झालेलं नाही आणि त्या दृष्टिकोनातून आपण आपली जी फसवणूक झालेली आहे त्या फसवणुकीला उत्तर देण्याचं काम आपल्याला ह्या निमित्तानं करायचं आहे. मी पिंपळगाव जोगा डिंगोरे जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना खात्रीनं सांगू शकतो की मागील वेळेस माझ्या मतदारसंघामधून कोल्हे साहेबांना 10,000चे मताधिक्य मिळालं होतं, परंतु ह्या वेळेस सर्व उच्चांक माझा मतदारसंघ निश्चितच मोडेल अशा पद्धतीची खात्री या निमित्तानं आपल्या सर्वांना देतो.
बापडे साहेब नमस्कार. बरं आहे ना?
आणि आपण तुतारीच्या चिन्हासमोरचं बटन दाबून खासदार साहेबांना चांगल्या मताने विजयी करावं अशी उपस्थित आपल्याला सर्वांना नम्रतेची विनंती करतो. थांबतो.
येणार येणार.
धन्यवाद.
धन्यवाद शेठ. यानंतर मी विनंती करेन सन्माननीय श्री बाबाशेठ परदेशी. आदरणीय बाबाशेठ, आपणास विनंती करतो, कृपया आपण या ठिकाणी यावं आणि या सुंदर साजेशा सभेला संबोधित करावं. दरम्यानच्या कालखंडामध्ये नारायणगाव शहर अध्यक्ष माननीय शेखरनाना ढवळे, सुरेशजी खैरे, संपतराव खैरे, महिला अध्यक्ष आदरणीय सुरेखाताई वेतेकर, किसान सभेचे आदरणीय रमेशजी शिंदे, तौसिफभाई कुरेशी, सावळांजी पाडेकर, प्रवीणजी मुळे, पुष्पाताई कोरडे, धनंजय वानोळे सर आणि डॉक्टर नीता लाट यांचं स्वागत करून आदरणीय बाबाशेठ परदेशी.
नमस्कार.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून
नमस्कार. बरं आहे ना?
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख
चांगला प्रतिसाद आहे. गर्दी अजून वाढेल.
करून
1 लाखाच्या पुढे येईल. 1 लाखाच्या पुढे.
लोकसभा मतदारसंघाचे
2 लाखाच्या पुढे या बाटलाय.
2 लाख. जुन्नरमधून किती भेटेल?
ज्यांना 3 वेळा संसद रत्न मिळालं
जुन्नरमधून 1 लाख.
1 लाख. चला,
अशा आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र
काय वाटतंय,
आदरणीय डॉक्टर
एकदम मस्त.
किती मताधिक्याने येतील कोल्हे
अमोलजी कोल्हे साहेबांच्या प्रचाराच्या निमित्तानं
कोल्हे कमीत कमी 25 ते 26 हजाराच्या पुढे.
JUNNAR तालुक्यातून?
आज या ठिकाणी खास करून या देशाचे नेते आणि माजी कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या
ठीक आहे.
सभेच्या निमित्तानं साहेबांचे विचार ऐकण्यासाठी उपस्थित असलेले तालुक्यातील आणि या लोकसभा मतदारसंघातील आघाडीचे सर्व पदाधिकारी, मान्यवर मंडळी, आदरणीय व्यासपीठ उपस्थित असलेले ज्या तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असलेले सर्व आघाडीचे कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी, त्याचप्रमाणे या सभेची दखल घेण्यासाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू,
नीट काढले, चांगले दिसल.
उपस्थित सर्व बंधू भगिनींचं मी सहर्ष स्वागत करतो.
हा हा, दिसल दिसल, कॅमेरामध्ये आलाय व्यवस्थित.
पवार साहेबांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे
चला.
आणि व्यासपीठावरती अनेक मान्यवर या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी उपस्थित आहे. त्यामुळे अधिक जास्त बोलणं या ठिकाणी उचित होणार नाही.
हा
मित्रांनो,
आहे आहे.
देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचं
काय चाललंय?
बिगुल वाजलं
किती लीड मिळेल?
आणि या महाराष्ट्रामध्ये
1 लाख 20,000 जुन्नर तालुक्यातून, एका गावातून 20,000.
आघाडीच्या माध्यमातून सर्वात अगोदर जर कोण उमेदवार आदरणीय पवार साहेबांनी डिक्लेअर केला असेल तर तो डॉक्टर अमोलजी कोल्हे आहे.
चांगले.
मित्रांनो, एवढा विश्वास पवार साहेबांना आपल्या उमेदवारावरती आहे.
हा, किती
काय आहे विरोधकांकडे?
लाखाचं लीड भेटेल
जुन्नर तालुक्यातून?
तुम्ही जर कुठेही गेलात,
जुन्नर तालुक्यात.
ओव्हरऑल किती मिळेल?
कोणत्याही गावात गेलात
टोटल 3.25 लाखाचं.
हा, 3.25 लाखांनी आलं.
तर एकच प्रश्न आहे
एवढी गर्दी कशामुळं?
कशामुळे
आज सगळं जाम झालंय सगळं.
तर हे 5 वर्ष कुठं होते?
एवढी गर्दी कशामुळं, कारण काय?
मित्रांनो, यांच्याकडे दुसरा प्रश्न कोणता नाहीये.
हे लोक
कारण ज्यावेळेस डॉक्टर अमोल कोल्हे यांची उमेदवारी डिक्लेअर झाली, 1.5 महिन्यामध्ये या शिरूर लोकसभा
ठीक आहे, चालेल,
शेतीमुळे शेती तोट्यात गेल्यामुळे हैराण झाल्या, त्यामुळे आहे ना मोठ्या प्रमाणात ही गर्दी झालेली आणि ते गर्दीमधून आहे का कोल्हे साहेबांना 3.25 ते 3.5 लाखाचं लीड भेटणार.
मतदारसंघात त्यांच्या 2 फेऱ्या होऊन गेल्या, गाव टू गाव दौरा झाला, परंतु विरोधकांमध्ये कोणत्या पक्षाला उमेदवार द्यायचा आणि कोणाला उमेदवार द्यायचा हा प्रश्न यांच्या समोर फार मोठा होता.
ठीक आहे, धन्यवाद.
काय चाललं होतं यांचं?
आणि सर्व शेतकरी आले.
या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे 5 वर्ष संसदेमध्ये सातत्याने काम करत असताना मी निश्चितपणे कार्यकर्त्यांना विचारेन, कशासाठी निवडून देतो की खासदाराने दिल्लीमध्ये जाऊन आपल्या गल्लीपासून तर मतदारसंघापर्यंत.
येणार येणार, हा येणार.